नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या आवडतं यूट्यूब चॅनल police bharti guru harde sir आपल्या आवडतं यूट्यूब चॅनलमध्ये अतिशय महत्त्वाचा एका व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतोय. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फार वेगळ्या पद्धतीचं मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जे जिल्हा न्यायालय म्हणजे ज्यांनी लिपिक पदासाठी आणि ज्यांनी शिपाई पदासाठी फॉर्म भरले, इव्हन लघुलेखक पदासाठी सुद्धा ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला जिल्हा न्यायालयासंदर्भातल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्यामुळं सर्व, कारण का काय झालं, आपल्याकडे जो क्राऊड आहे याचा जो जिल्हा न्यायालयात जो क्राऊड आहे हा मोस्ट ऑफ क्राऊड जो आपल्याकडे आहे ना, हा एक गृहिणी असतील किंवा एक ज्येष्ठ लोकांचा पण क्राऊड आहे, कारण का वयाची अट जास्त असल्यामुळे सर्वांनीच फॉर्म भरलेले, शिक्षण मापात लागत असल्यामुळे सर्वांनी या ठिकाणी शिपाई पदासाठी तर भरपूर विद्यार्थ्यां क्राऊड आहे. त्याच्यामुळं सर्वांनी व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा. या संदर्भात मी आपल्या टेस्ट सिरीजचे पण माहिती देणार आहे. टेस्ट सिरीज कशा पद्धतीने काय करता येईल, कशी सोडवता येईल, का सोडवायची आहे, त्याच्यानंतर हॉल तिकीटच्या संदर्भात पण आपण चर्चा करणार आहे. त्यानंतर पेपरचा एक अंदाज काय, कधी पेपर होऊ शकतात, कधी I B P S sorry T C एचा स्लॉट कधी रिकामा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेणार आहे. तत्पूर्वी जिल्हा न्यायालयासंदर्भात तयारी करणारे माझ्या सर्व तमाम बांधवांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करायचे. तत्पूर्वी सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या, राज्य उत्पन्न सर्वच भरती करणार, आपल्या आज एक्क्याऐंशी हजार फॉलोअर्स पण कंप्लीट झाल्यानंतर संपूर्ण माझे एक्क्याऐंशी हजार फॉलोअर्स असतील, परत कोण जवळ लाख दीड लाखाचे जे काही माझे मित्रपरिवार असतील तेही महत्त्वाचं. त्याच्यापेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील जे आपले सहकारी विद्यार्थी मित्र आहेत त्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपलं सुख समाधान आणि समृद्धी आणि भरभराटी जावं आणि आपलं राहिलेले स्वप्न चो तेवीसमध्ये अपूर्ण राहिलेले स्वप्न चोवीसमध्ये पूर्ण हो हीच इच्छा व्यक्त करतो आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करतो. जिल्हा न्यायालय कोर्ट दोन हजार तेवीस लिपिक शिपाईचे पेपर कधी, हॉल तिकीट अभ्यासक्रमामध्ये आता एवढंच करा मित्रांनो, अभ्यासक्रमामध्ये एवढंच करा म्हणजे नक्की काय करा, बरोबर. आता ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू करतो आपण पाच जानेवारीपासून, त्याचे ॲडमिशन कालपासून सुरू झालेले, बॅच एक कंप्लीट होत आलेली, आता बॅच दोनचे ॲडमिशन सुरू होत आहे. बॅच दोनच्या ॲडमिशनमध्ये तुम्ही लवकर तर करा, आपण फक्त बॅच दोनच चालवणार आहे, तिसरी बॅच जरी ॲडमिशन झाले तरी घेणार नाही आणि त्यामुळे दोनच बॅच आपण करणार आहे, कारण का सिस्टीम प्रॉब्लेम होतो. नंतर ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू झालेली, पेपर कसा असणार आहे, कधी सोडवता येणार आहे, काय वगैरे सगळी माहिती मी टेस्ट सिरीजच्या याच्या वेळेस देतो. मात्र एक लक्षात ठेवा की जे आपले लिपिक आणि शिपाईचे हॉल तिकीट कधी येणार आहे, प्रवेशपत्र कधी येणार आहे, त्या संदर्भात मी एक दोन मिनिटं बोलतो मित्रांनो. आता जी याचा पेपर चालू आहे, जलसंपदा, काल पण जलसंपदाचा पेपर झाला आणि टी सी एसचा कालचा पॅटर्नचे जलसंपदाचे बरेच प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत, परवा दिवशीचे पण बरेच प्रश्न, मी त्याच प्रश्नांचे रिव्हिजन, त्याच प्रश्नांचे व्हिडिओज आणि त्याच प्रश्नांचं मराठी व्याकरण असेल किंवा जी के बी के असेल त्याचं काय करणार एक तुम्हाला प्रश्नाचं मोफत लेक्चर या व्हिडिओच्या या यूट्यूब चॅनलवरती घेणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं तर तुम्हाला गरजेचं आहे, त्यामुळे करून घ्या. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे की लिपिक शिपाई हॉल तिकीट कधी येणार किंवा आपले पेपर कधी होणार, हा प्रश्न सातत्याने विचारला जाणारा प्रश्न आहे. मित्रांनो, पहिली गोष्ट एक क्लिअर करतो की काय झालेले आहे, यावेळेस शिपाई पदाला अशा व्यक्तीने फॉर्म भरलेले आहेत का ज्यांचं वय पस्तीस आहे, अडोतीस आहे, सदोतीस आहे आणि त्याच्या गृहिणींचा पण जास्त समावेश, कारण कॉल येतात बिचाऱ्यांना काही माहीत नसतं जास्त माहिती, त्यांचा आणि स्पर्धा परीक्षेचा काहीच संबंध नसतो. दुसरी गोष्ट, स्पर्धा परीक्षेचा आणि त्या गृहिणींचा संबंध जास्त येत नाही. दुसरी गोष्ट, ऑनलाईन पेपर कसं सोडवायचं हे त्यांना माहीत नसतं, कारण पा-, इथून पाठीमागं ऑफलाईन होत होतं. तर ते सगळं गोष्ट मी तुम्हाला टेस्ट सिरीजचं ज्यावेळेस माहिती देईन त्यावेळेस सांगतो. मात्र लिपिक आणि शिपाई पेपर कधी होतील याच्यावर तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का लिपिक आणि शिपाईचे पेपर जे आपले आहेत मित्रांनो, आता तीन तारखेपर्यंत, सॉरी तीन हा तीन तारखेपर्यंत जलसंपदा आहे, चार पाच सहाला मला वाटतं छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे पेपर आहे. त्याच्यानंतर आठ पासून आपले पेपर सुरू होतात राज्य उत्पादन शुल्कचे, आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा आणि चौदा, चौदा तारखेपर्यंत राज्य उत्पादन शुल्कचे पेपर आहे. चौदा तारखेनंतर पंधराची सुट्टी घ्या, सपोज सोळापासून आपले पेपर किंवा सोळापर्यंत आपले हॉल तिकीट किंवा आपले पेपर आपल्याला समजेल. पण त्याला एक प्रॉब्लेम असा आहे, आपल्या आधी जिल्हा न्यायालयाच्या आधी I B P एसने आदिवासी विकास विभागाचे फॉर्म भरून घेतलेले, जिल्हा न्यायालयाच्या आधी आदिवासी विकास विभागाचे फॉर्म भरून घेतले. जर ते आदिवासी विकास विभागाचा स्लॉट जर मध्ये ॲक्च्युअली तो I B P S K T C S का नाही ध्यानात ठेवा, तो I B P S K, मात्र I B P S काय असली आणि टी सी एस काय असली, त्यांना जे महाराष्ट्रातले जे परीक्षा केंद्र आहेत ऑनलाईनचे ते तर त्यांना दोघांना पण एकच परीक्षा केंद्र असतात, त्याच्यामुळं सोबत परीक्षा त्यांच्या होत नाही. त्याच्यामुळे जर आधी जर जिल्हा न्यायालय सॉरी राज्य आदिवासी विकास विभागाची जर आली तर आपले पेपर पंचवीसला जाऊ शकतात, पंचवीस तीसला, आणि जर नाही झाली तर पंधरा तारखेलाच आपले पेपर हॉल तिकीट वगैरे स्पष्ट होऊन जाईल. पेपरच्या आधीच पाच ते सहा दिवस आपल्याला हॉल तिकीट येतात, लक्षात ठेवा. मात्र आता राहिला प्रश्न शॉर्ट लिस्टचा, जर त्याच्या आधी जर शॉर्ट लिस्ट आपले दहा बारा तारखेपर्यंत लागलं तर समजून घ्यायचं, त्याच्यानंतर पाच सहा दिवसामध्ये आपले काय होतील, पेपर होतील, हॉल तिकीट पण येऊन जातील. खरं तर हॉल तिकीट संदर्भातले अपडेट नवीन माहिती मी सगळी तुम्हाला वेळच्या वेळी या ठिकाणी देत नाही, काळजी करू नका. पूर्णपणे ट्रस्टली विश्वास ठेवून आणि प्रॉपरली अभ्यास करून, कारण की आता आपल्याकडे पुस्तकं मोठमोठे पुस्तकं वाचायला, न्यायालयाचे पुस्तक वाचायला वेळ राहिला नाही. तुम्हाला मी आता जी टेस्ट सिरीज करतो त्याच्यात न्यायालयाचे सगळे प्रश्न ॲड करणार आहे. त्यानंतर एक दिवस मी न्यायालयाच्या शंभर दीडशे प्रश्नांचं पूर्णपणे लेक्चर याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मोफत घेणार आहे. सगळे न्यायालयासंदर्भातली माहिती, मराठी व्याकरण संदर्भातली माहिती, जी के संदर्भातली माहिती सगळं मोफत या ठिकाणी मी काय करणार आहे तुम्हाला देणार आहे आणि तुमचं घेणार आहे. मित्रांनो, आता तुमच्या खास माहितीसाठी की ही ऑनलाईन टेस्ट सिरीजच्या संदर्भात मी थोडक्यात बोलतो. ही जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आपली आहे या ठिकाणी तुम्हाला दिसतं harde sir संचालित हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित केलेली ही जिल्हा न्यायालय कोर्ट भरती दोन हजार तेवीसची. याच्यापूर्वी आपण वनरक्षक भरती, पोलीस भरती आणि राज्य उत्पन्न शुल्क भरतीच्या ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण चालवलेल्या आहे. संपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार असणाऱ्या आणि त्याच अनुषंगाने पेपर निघणाऱ्या अशा टेस्ट सिरीज होत्या. आता पण तीच टेस्ट सिरीज आहे पाच जानेवारीपासून संपूर्ण. हे मी का सांगतो एवढं माहिती का तुम्हाला, बऱ्याच जणांना ते काय करायचं, कसे पेपर सोडवायचे, कसे ॲडमिशन करायचं काहीच माहीत नसते. हे काहीच अवघड नाही, एकदम सोपं आहे, फक्त लक्ष द्या. पाच जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात पेपर सुरू होते. इव्हन लघुलेखकवाल्या जर लावले तरी अडचण नाही, परंतु लघुलेखकवाल्याला स्क्रीनिंग टेस्ट नाही, चालणी टेस्ट नाही तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही नका लावू. मात्र शिपाई आणि लिपिक ह्या दोन्ही पण जिल्हा न्यायालय शिपाई आणि जिल्हा न्यायालय लिपिक ह्या दोन्हीला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत सर्वांनी टेस्ट सिरीज लावण्याचा प्रयत्न करा. त्याचं कारण सांगतो बाळांनो, जाता जाता पेपरला राहिलेले दहा पंधरा पंधरा एक दिवसात आपला पेपरचं स्पष्ट स्पष्ट होईल का पेपर कधी आहे. एकूण चाळीस प्रश्न असणार आहे एका पेपरमध्ये, एकूण गुण पण तुम्हाला चाळीस असणार आहे आणि पन्नास पेपर आपण या ठिकाणी तुम्हाला देणार. किती? पन्नास. मग त्या पेपरमध्ये इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, कॉम्प्युटर आणि चालू घडामोडी समावेश असणार आहे. त्याच्यामध्ये स्पेशल एक न्यायालयाचा पेपर आणि स्पेशल एक कॉम्प्युटरचा पेपर, म्हणजे न्यायालयाच्या संदर्भात माहिती असणार एक स्पेशल पेपर आणि कॉम्प्युटरवरती प्रश्न असणार स्पेशल एक पेपर आपण याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये तुम्हाला देणार आहे. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला दिसतो या ठिकाणी वर पहा, माझा मोबाईल मार्गदर्शक harde sir सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंचावन्न हा माझा नंबर आहे, माझा पर्सनली वैयक्तिक नंबर आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अपडेट पाहिजेत, रोजच्या अपडेट, रोजची माहिती, सर्व भरती सरळ सेवा संदर्भात जी केचे नोट्स माझ्या व्हॉट्सअपला पाहिजेत रोजच्या, त्यांनी मला त्या नंबरवरती मेसेज करा. त्या नंबरवरती माझा नंबर आहे, तो माझ्या नावाने सेव्ह करा आणि त्याच्यावर आणि खाली प्रवेश घेण्यासाठी जो संपर्क आहे तो आमच्या सिस्टीमचा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव त्र्याहत्तर पंचवीस. चेतन देशमुख जे नाव आहे ते तेच नाव सर्च करायचं, गुगल पे फोन पे फक्त साठ रुपये फी त्याच्यावरतीच पाठवायची, त्याच नंबरला पाठवायची आणि त्याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवायचा, कारण का त्याच नंबरवरून तुम्हाला I D password भेटणार आहे. शक्यतो कॉल करणं टाळा, मेसेज व्हॉट्सअपवरती करा, कारण का व्हॉट्सअपवरती कामं फास्टमध्ये होतात, कॉल उचलले जात नाही, माणूस कामात असतो. व्हॉट्सअपमध्ये जरी माणूस कामात असला तरी व्हॉट्सअप पाहता येतं, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला शक्यतो ते एस एम एस करा. पन्नास पेपर म्हणजे पाचा दोन हजार प्रश्न मित्रांनो साठ रुपयात होत आहे. त्या दोन हजार प्रश्नांमधले मित्रांनो दहा प्रश्न जरी आले का, त्या दोन हजारमधले दहा दहा प्रश्न जरी आले ना दहा, तरी तुमचे ते साठ रुपये जागे वसूल, कारण ते दहा प्रश्न आणि दहा प्रश्न तुम्हाला मेरिटमध्ये आणणार, लक्षात ठेवा. ते जे दहा प्रश्न येतील ना आपला दोन हजार प्रश्न, ते दहा प्रश्न, तर तेच प्रश्न तुम्हाला मेरिटमध्ये आणणार, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला पेपर दिल्यावर समजेल का बाबा टेस्ट सिरीज लावल्याचा किती फायदा झाला आपल्याला, कारण का वनरक्षकच्या विद्यार्थ्यांना कळलं ते, पोलीसच्या पण काही बऱ्याच विद्यार्थ्यांनी लावली होती, तुम्हाला पण समजेल का वन ऑनलाईन टेस्ट सिरीज लावल्याचा किती फायदा होतो. तुम्ही म्हणाल सर टी सी एसचे प्रश्न कसे, मी स्वतः टी सी एसचे पेपर पाहिलेत, कालच्या स्वतःचा पेपर मी पाहिला आणि लक्षामध्ये सगळे पेपर अवेलेबल करतो मी, सगळे त्यातला मार्क करतो, त्यातला कंबाईन काय आहे, कोणत्या टॉपिकला किती महत्त्व आहे, ह्या गोष्टी करून मी टेस्ट सिरीज घेतो. आता तुम्ही म्हणाल का हे टेस्ट सिरीजचं सर काय, तर ही जी टेस्ट सिरीज आहे बाळांनो, ही टेस्ट सिरीज तुम्हाला आम्ही ग्रुप असेल व्हॉट्सअपचा, त्या ग्रुपवरती लिंक येईन, कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं नाही किंवा काहीच करायचं नाही, बरोबर. ती लिंक आल्यानंतर ती लिंक कधीही पण सोडू शकता तुम्ही, मात्र ज्या वेळेस सोडवाल त्यावेळेस ती एकदा ओपन केल्यानंतर तुम्हाला I D राहील सेम ऑनलाईन पेपरसारखं. ऑनलाईन पेपर का घ्यायचे आणि पी डी एफ नसणार ह्याला सांगतो, कारण की आपल्याला टेस्ट, आपल्याला एक्झाम जी अंतिम एक्झाम आहे आपली न्यायालयाची ती ऑनलाईन असणार आहे, ती एक्झाम ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला ऑनलाईनचीच गरज आहे, पी डी एफची गरज नाही, लक्षात ठेवा. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे त्याच्यावर वाचा. आणि हो, तुम्ही जर तुम्हाला ते पेपरचं रिव्हिजन करायचं असेल पी डी एफची गरज नाही, मात्र परत जर तुम्ही पासवर्ड टाकला तो I D आणि तो पेपर जर ओपन केला मागचा, तर तुम्ही काय सोडवले, काय चुकले, काय बरोबर ते तुम्हाला वाचायला रिव्हिजनसाठी भेटू शकतं, आणि लक्षामध्ये. तर दुसरी गोष्ट काहीच करायचं नाही, त्या हे बघा हा जो नंबर दिला आहे मी खालचा, हा नंबरवरती एस एम एस करायचा पंच्याण्णव पंच्याण्णवला, आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमची नोंदणी करून, नोंदणी म्हणजे डायरेक्ट ॲडमिशन करा, कारण ॲडमिशन सुरू झालेलं आहे, बरोबर. ॲडमिशन करायचं आहे आणि तुम्हाला पेपर आल्यानंतर तुम्हाला रोजच्या रोज दोन पेपर येतील, ते पेपर तुम्हाला वेळेत सोडवायचे व्यवस्थित. मात्र ऐका, पेपर बरेच जणांचे मेसेज येतात, सर मी जॉबला आहे, मला माझ्या याच्यानुसार मग मी कधी सोडू, मी कधी, कधीही सोडू शकतो तू, रात्री झोपायच्या वेळेस पण सोडव, सकाळी उठल्या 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 सोडव, दुपारी कधीही सोडव. फक्त एक आहे, एकदा पेपर चालू केल्यानंतर तुम्ही ज्या वेळेस पेपर चालू कराल त्यावेळेस आपण त्याला एक तास वेळ ठेवणार त्या पेपरला, पंचेचाळीस मिनिटं किंवा एक तास वेळ ठेवणार. तुम्हाला एक तास जो वेळ असेल किंवा पंचेचाळीस मिनिटं वेळ असेल त्याच वेळेत तो पेपर सोडवायचा आहे. म्हणजे कधी चालू करा, चालू करायला तुम्हाला बंधन नाही, मात्र चालू केल्यानंतर तो पूर्णच सोडवायचा आहे. जर चालू केला तुम्ही चाळीसपैकी बावीस क्वेश्चन सोडवले आणि अठरा क्वेश्चन राहिले, तुम्हाला फोन आला किंवा तुम्ही बंद केले तर तुमची टेस्ट त्याच ठिकाणी बंद होईल, ही लक्षात घ्या. अशा प्रकारची टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, सगळ्यांनी जॉईन करा, सगळ्यांनी टेस्ट सिरीज लावून टाका. आलं लक्षामध्ये? खूप महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज आहे का जी तुम्हाला दोन हजार प्रश्नातले कमीत कमी, आणि हो त्या व्यतिरिक्त जे आपला ग्रुप बनणार आहे त्या ग्रुपमध्ये जे तुम्ही सर्व मुलं ॲड होणार आहेत लिपिक आणि शिपाईवाले ते एकत्र आहेत, त्यांना पण वैयक्तिक मार्गदर्शन जे काही वेळच्या वेळी मी आहे ते महत्त्वाचं वैयक्तिक मार्गदर्शन मी तुमच्यासाठी देईन. आणि जे मला लेक्चर घ्यायचे ते तुमच्याचसाठी घ्यायचे, माझं दुसरं कोणाच्या क्राऊडसाठी घ्यायचे, तुमच्यासाठी घ्यायचे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन केलं तर आपल्याला काय करता येईल, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सर्वांना ॲड करता येईल आणि त्या विद्यार्थ्यांच्या आपल्याला यूट्यूबला लाईव्ह किंवा अनलिस्टेड काही लेक्चर असतील तर ते घेता येतील. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर <clears throat> आता बोलायचं म्हणजे तर आपण आता आपल्याला अजून एक असं धरा की पंधरा ते सोळा दिवस आपल्या हातामध्ये आहे अजून पेपरच्या. आलं लक्षामध्ये? आता शॉर्ट लिस्टच्या संदर्भात जर बोलायचं झालं, शॉर्ट लिस्ट कशाच्या, शॉर्ट लिस्टच्या, तर शॉर्ट लिस्टच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शॉर्ट लिस्टचं कसं आहे, आता ती फिफ्टी फिफ्टी बरोबर लागेल का नाही लागेल, परंतु लागू शकते असं माझा एक अंदाज आहे, कारण त्यांनी त्याच्यात पण दिलेलं आहे. आणि पण एक गोष्टीमुळे काय वाटतं, त्यांनी हजार हजार रुपये फी घेतली, त्याच्यामुळे वाटतं का लागते का नाही लागत, मात्र बरेच जण म्हणतात नाही लागत, पण सांगता येत नाही. आणि जरी लागली तर ती फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शॉर्टकट लागू शकते, म्हणजे वीसच टक्के आउट होतील, म्हणजे मोस्ट ऑफ नव्वद टक्के तुम्हाला बऱ्याच जणांना येण्याची संधी असेल, लक्षात ठेवा. तुमचे नाव बरेच येतील ज्यांनी graduation, post graduation, typing, thirty forty, M S I T ह्या गोष्टी त्या. मग आता बरेच जण म्हणतात सर मग मी बारावीवरतीच भरला आहे, मी दहावीवरतीच भरला आहे, मी सातवी डॉट सातवीवरती भरला आहे, मग माझं येईल का नाही? असं काय नाही, आलं लक्षामध्ये, तरी पण तुझं नाव येऊ शकतं, तरी पण येईल, काळजी करायची गोष्ट नाही, आलं लक्षामध्ये. त्यानंतर आता राहिला प्रश्न आपले जे विषय, आता मराठी हा जो विषय आपला मराठी व्याकरणावरती प्रश्न येऊ शकतो, मे बी त्यांनी व्याकरण दिले, इंग्रजी नाही, मराठी व्याकरणावरती प्रश्न येऊ शकतो. जी केवरती जे प्रश्न येणार आपले जी केवरती ते मी जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर तुम्ही ॲडमिशन का घ्या म्हणतो, कारण ते ग्रुप ॲड केलं त्या ग्रुपवरती मला तुम्हाला न्यायालयाच्या दृष्टीची संबंधित माहिती सगळी टाकता येत जाईल. मराठी आणि जी के हे जे आहेत याच्यावरती जास्त प्रश्न आहे, कारण का आपल्याला मॅथ अभ्यासक्रमामध्ये मॅथ आणि रिझनिंग ह्या गोष्टी नाही, आलं लक्षात, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर वेळ असणार आहे पेपर सोडवायला, कारण मॅथ रिझनिंगला वेळ लागतो का जे टॉपिक आपल्याला नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपण प्रश्नसुद्धा टाकणार नाही. पण जरी त्यांनी अभ्यासक्रमामध्ये मॅथ आणि रिझनिंगला वेटेज दिलेलं नसलं तरी लक्षात ठेवा, कधी मध्ये आपण पेपरला दोन तीन एक दोन तीन गणित किंवा बुद्धिमत्ता, पण कोणती बुद्धिमत्ता मॅथ नाही, मॅथ नाही तिथं आले तर बुद्धिमत्ता, त्या बुद्धिमत्तेवरती काही आपण थोडेसे तर्क संगतीशी संबंधित काही दोन तरी बुद्धिमत्तेचे गणित आपण रोज टाकत जाऊ किंवा इतर वेळेस टाकत जाऊ. कारण कसं आहे, जर विचारलं तर सांगता येत नाही, गडबड नको म्हणून. मात्र मराठीचे क्वेश्चन असतील, इतिहास, नागरिकशास्त्र सगळ्यात जास्त वेटेज देताना आपण तीन विषय, नागरिकशास्त्र म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत राज सगळं, राज्यशास्त्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे चालू घडामोडी, ह्या तीन टॉपिकवरती चाळीसपैकी जास्त वेटेज तुम्हाला असणार आहे. आणि तुम्ही पण वाचताना हे तीन, आता बरेच मेसेज करता सर आम्ही कोणतं पुस्तक वाचू, पुस्तकं कोणतंच वाचायला वेळ नाही आता आपल्याकडं. मात्र एक काम करा, जे जी के जी केचं जे आहे आणि एकदम साधं सरळ सिंपल वाचा बरं, एकदम सिंपल साधा सरळ पेपर असतो. पाठीमागच्या वेळेचे काही प्रश्न मला आठवतात वाटतं का क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता, शनिवारवाडा कुठे आहे, किंवा गेट ऑफ इंडिया कुठं आहे, किंवा पहिले गव्हर्नर कोण, भारत प्र कधी संविधान स्वीकारलं, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली, राष्ट्रीय मतदार दिन कधी, असे काही प्रश्न पाठीमागच्या वेळेस होते एकदम सोपे सोपे, आणि आता पण असेच असतील. मात्र गंमत अशी, काल तुम्ही बघा जलसंपदापासून खऱ्या अर्थाने टी सी एसने पॅटर्न सुरू केला. कालचे टी सी एसचे जलसंपदाचे पेपर खूप सोप्या प्रमाणामध्ये आले होते आणि त्याच्याही पेक्षा आपल्याला शिपायाचा जो पेपर असणार आहे खूप सोपा असणार आहे शिपायाचा, क्लर्कचा. फक्त महत्त्वाचं काय, आपल्याला स्किल टेस्ट महत्त्वाची, त्याच्यामुळे पेपर एकदम सोपा येणार आहे. आणि त्याच दृष्टीने आपण भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, सगळे प्रश्न आपण त्याच दृष्टीने त्या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर हा जो विषय मित्रांनो भूगोल, ह्या भूगोलावरती मी एक ओव्हरऑल लेक्चर किंवा म्हणजे अभ्यासक्रम, आता लेक्चर घ्यायला आपल्याला एवढा वेळ नाही किंवा तरी घेईन मी, पण अभ्यासक्रम कोणता करायचा किंवा याच्यात कोणकोणत्या गोष्टीला महत्त्व आहे किंवा कोणकोणत्या गोष्टी वाचणं गरजेचं आहे किंवा कोणत्या गोष्टींना जास्त वेटेज देणं गरजेचं आहे ह्या भूगोलामध्ये, त्याच्यावर पाहणार आहे. त्याच्यानंतर इतिहास आहे, हा इतिहासासंदर्भातलं पण मी एक महत्त्वाचं लेक्चर तुम्हाला प्रत्येक विषयाचं न्यायालयाचं लेक्चर मी त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विषयाशी संबंधित एक एक लेक्चर त्या ठिकाणी न्यायालयाचं मी काय करेन तुम्हाला देत जाईन. मग ते भूगोल असो, इतिहास असो, विज्ञान असो, त्याच्यानंतर नागरिकशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, चालू घडामोडी असो वा पंचायत राज असो, कोणतेही असो, त्याचा काही अडचण नाही. आलं लक्षामध्ये ते संदर्भातलं. त्याच्यानंतर परत भूगोलाचं झालं, इतिहासाचं झालं, नागरिकशास्त्र, हा सगळे झाले. आणि राहिला प्रश्न तो चालू घडामोडीचा, तर ते जे आहेत त्याच्या संदर्भातलं तर आपण पेपरमध्ये क्लिअर करणारच आहे, ते काही विषय नाही, रोजच्या टेस्टमध्ये आपलं ते क्लिअर होईल. परंतु त्याचबरोबर आपण जर जो ग्रुप बनलेला आहे तुमचा, त्याच्यामध्ये तुम्ही जे करा, आता बॅच क्रमांक एकचे ॲडमिशन बंद झाले, बॅच क्रमांक दोनचे ॲडमिशन सुरू झाले, तर तुम्ही आज सर्वांनी ॲडमिशन करून घ्यायचे बॅच क्रमांक दोन, कारण का बॅच क्रमांक तीन आपण सुरू करणार नाही, बरोबर ना. तर दोनच बॅचमध्ये आपण तुम्ही काय करायचं, सर्वांनी ॲडमिशन करून घ्यायचे आहेत. आलं लक्षामध्ये? आजचा आणि उद्याचा दिवस तुमच्या हातामध्ये अजून आहे, आजचा, उद्याचा आणि परवाचा. ओके, तर ते जे ग्रुप बनेल त्यावेळेस जो काही हजार मुलं असतील किंवा पाचशे काही जे असतील, ज्या बॅच पाडल्या जातील ज्या सिस्टीमच्या योग्य अशा बॅच, त्याच्यामध्ये पण तुम्हाला रोजच्या काही अपडेट असतील, चालू घडामोडी असतील महत्त्वाच्या महत्त्वाच्या मी त्या ठिकाणी तुम्हाला रोजच्या रोज देत जाईल. तसंच तुम्हाला अजून महत्त्वाचं म्हणजे का हा जो माझा नंबर तुम्हाला मी यासाठी दिलेला आहे का याच्यामधून काय होणार आहे का रोजच्या ज्या अपडेट आहे तुम्हाला बऱ्याच समजणार आहे. आणि माझ्या नंबरवरती शक्यतो फक्त व्हॉट्सअप एस एम एसच करा, कॉलिंग करायचं थोडंसं टाळा, कारण का कॉल रिसीव्ह जात नाही. आणि हा पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव त्र्याहत्तर पंचवीस आहे, हा सिस्टीम नंबर आहे, याच्यावरती तुम्हाला फक्त ऑनलाईन टेस्ट मिळणार आहे, तुमचा I D मिळणार आहे, टेस्ट सोडवताना काही अडचण झाल्या तर त्या संदर्भात माहिती तुम्हाला याच्यावरती मिळणार आहे. पंच्याण्णव पंच्याण्णव शहात्तर त्र्याहत्तर. आणि याच्यावरती नाव माझं येत नाही, लक्षात ठेवा, याच्यावरती चेतन देशमुख म्हणून नाव आहे आणि हे नाव चेक करायचं तरच पेमेंट करायचं आणि लक्षामध्ये साठवा. आणि हा माझा नंबर आहे हारदेचा, माझ्या नावाने हा नंबर सेव्ह करा, आणि लक्षामध्ये हा नंबर नाही, ओके, हा नंबर माझ्या नावाने सेव्ह करा, हा काहीतरी ते ह्याच नावाने करा किंवा ऑनलाईन टेस्ट नाही करा तरी काही अडचण नाही, लक्षामध्ये. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहेत मित्रांनो का ज्या खूप महत्त्वपूर्ण होत्या, मी तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्यावेळेस आपले सिपमध्ये पेपर चालणार, टी सी एच के म्हणजे सिपमध्ये पेपर चालतील, तर ज्या ज्यावेळेस आपले पेपर सिपमध्ये चालतील किंवा सिपमध्ये पेपर सुरू राहतील त्या त्यावेळेस मी तुम्हाला कालच्या सिपला काय झाले, आजच्या सिपला काय झाले, उद्याच्या सिपला काय झाले, आज तीन सिप झाल्या मग कोणकोणते प्रश्न आले, उद्या तीन सिप आहेत त्याला कोणकोणते प्रश्न आले, ते सगळे प्रश्न फास्टमध्ये आपण घेणार आहेत आणि ते सगळे घेतलेल्या प्रश्नांवरती पण व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा शेवटच्या दिवसापर्यंत पेपर आहे, लास्ट दिवसापर्यंत, त्याला सुद्धा जास्तीत जास्त फायदा आपल्याला आपल्या या व्हिडिओच्या आणि यूट्यूबच्या माध्यमातून आपण करणार आहे किंवा होणार आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा मित्रांनो. अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला इथून पुढे पण वेळच्या वेळेला देत जाणार आहे. त्याच्यामुळं असंच प्रेम असंच सदैव राहू द्या. सर्वांना हॅपी न्यू इयर मित्रांनो, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. परत एक नवीन महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी येणार आहे राज्य उत-, आपलं कारागृह भरती संदर्भातला. त्याच्यामुळे मित्रांनो स-, पुन्हा एकदा तुमचा मी या ठिकाणी हे घेतो आणि सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवीन नवीन आपल्या आपल्याला तुम्हाला इथंच भेटत जाणार आहे. इथंच सगळे काही न्यायालयीन संदर्भातल्या माहिती तुम्हाला या ठिकाणी रोजच्या रोज आपण देत जाणार आहे. आणि लक्षामध्ये चालतंय. अं, ह्या सगळ्या विषयाशी संबंधित ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत. टेस्ट सिरीज जी जिल्हा न्यायालय कोर्ट भरती टेस्ट सिरीज या संदर्भात पण हे आहे. पाच जानेवारी पण चालू, तुम्ही आज दोन जानेवारी दोन तीन चार तुम्ही आजही घेऊ शकता. ह्या सगळ्या विषयांचा समावेश आहे. माझा नंबर आहे आवरचा सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर, तो माझ्याच नावाने सेव्ह करा आणि मला व्हॉट्सअपला तुमचं नाव नंबर एस एम एस करा. आणि प्रवेश जर घ्यायचा असेल तर त्या खालच्या नंबरला मेसेज करा, कारण तो बी माझाच आहे परंतु वेगळा नंबर येतो, तो माझ्या नावाने सेव्ह नका करू वाटलंच तर तो सिस्टीमचा नंबर आहे, त्याच्यावरती मला कॉल पण नका करू, त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअप एस एम एस करा. काहींना जर न्यायालयासंदर्भात अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर माझ्याच नंबरला वरच्या नंबरला कॉल करत चला, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मी देत जाईन. आलं लक्षामध्ये. कॉल शक्यतो सायंकाळनंतर कॉल करत चला, दिवसभर कॉल करू नका, कारण का लेक्चर वगैरे असतात ऑफलाईन इकडे तिकडे, त्यामुळे मी फोन उचलला जात नाही. संपूर्ण राईट नाव चाळीस प्रश्न चाळीस गुण आणि पन्नास पेपर या ठिकाणी आपण देणार आहे. उद्या पाच तारखेपासून सकाळी डॉट दहा वाजता आपली परीक्षा सुरू होईल. आलं लक्षामध्ये. ठीक आहे. त्याच्यामुळं हे जे होतं अतिशय महत्त्वाचं का याच्या संदर्भातली माहिती मी दिली. आणि तो पेपर कधीही पण सोडवता येणार तुम्हाला, असं काही नाही, फक्त ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल त्यावेळेस तो पूर्ण सोडवायचा आहे. जर अर्धा राहिला तर तुम्हाला तो पेपर सोडवता येणार नाही. संपूर्ण ज्या अभ्यासक्रमाचे आठ विषय आहेत, आठा पंचेचाळीस, तर ते पूर्णपणे आपण त्या टेस्ट सिरीजमध्ये कव्हर करणार आहे. विथ तुम्हाला जिल्हा न्यायालयाची स्पेशल एखादा पेपर प्रॉपर आणि च-, आणि कॉम्प्युटरचा स्पेशल पेपर, कारण लिपिकवाल्यांना कॉम्प्युटरवरती प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे कॉम्प्युटरचा स्पेशल पेपर आणि जिल्हा न्यायालयाचा स्पेशल पेपर आपण त्याच्यावरती तुम्हाला काय करणार आहे, घेणार आहेत. आलं लक्षामध्ये. आणि या व्यतिरिक्त जे ग्रुप असतील त्याच्यावरती रोजचे चालू घडामोडी अपडेट, काही टी सी एसचे जे एक्झाम चालू आहेत आता, आता राज्य उत्पादन शुल्कची परीक्षा चालू होती, त्या राज्य उत्पादन शुल्कचे पेपर चालू होतात आता. त्या राज्य उत्पादन शुल्कचे आठ, अ, प-, मला वाटतं काहीतरी आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सात दिवस पेपर चालतात. मग त्या सात दिवसाचे जे पेपर येणार आहेत आपल्याकडे, त्या सात दिवसाचे जे परी मराठी व्याकरण असेल, चालू घडामोडी जी के बी के असेल, ते पण आपण शक्यतो आपल्या याच्यावरती घेत जाणार आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय. संपूर्ण माहिती समजली असेल तर मी आता या ठिकाणी थांबतो आणि लवकर लवकर सर्वांनी आता लगेच आपले ॲडमिशन, अ, टेस्ट सिरीजचे करून घ्यायचे आहेत. आलं लक्षामध्ये? धन्यवाद. भेटू परत पुढच्या वेळी, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.